तमेव परमात्मनं जार बुद्ध्यापि संगता. तमेव परमात्मनम, त्या परमात्म्याला जार बुद्ध्यानी ज्यांनी संगत केली, ज्यांनी मन ठेवलं, तो परमात्माही कसला आणि त्या गोपिकाही कसल्या, आणि मोक्ष कसा मिळाला त्यांना. कृष्णं विदु परम कानान्न तु ब्रह्मतया मुने. आता माझं मी निरूपण खूप पुढे सांगेल. कृष्णं विदुः परकांतम न तु ब्रह्मतया मुने गुणप्रवाहो परम अस्तांसा गुणधियाम कथम. भागवत दहावा श्लोक, दहावा अध्याय. त्यांचे प्रेम गुणयुक्त होते. कृष्णं विदु परकांतम न तु ब्रह्मतया मुने गुणप्रवाहो. त्यांचे प्रेम गुणयुक्त होते. कृष्णात गुण पाहिले होते, त्रिगुणयुक्त होते, सत्व रजतमयुक्त होते. फार मोठं बोलावं लागेल, पण फार नाही बोलणार. कामयुक्त होऊन गोपिका प्रेम करत होत्या, म्हणजे सत्व रजतम तिन्ही भावयुक्त होतं गोपिकांचं प्रेम, गुणयुक्त होतं, गुणावर लुब्ध झाल्या होत्या. एक भगवंताच्या त्रिगुणयुक्त होतं. त्रिगुण म्हणजे सत्व रज तम, आणि तम आणि रज मिळालं तर काम भावना उत्पन्न झाली, चार भावना. अशा प्रेम करत होत्या, कामयुक्त होऊन गोपिका प्रेम करत होत्या असं म्हटलंय भागवतमध्ये भगवान व्यासांनी आणि शुकाचार्यांनी देखील म्हटलंय परीक्षिताला सांगताना. कृष्णं वेदु परकांतम न तु ब्रह्मतया मुने गुणप्रवाहो परमस्तासां गुणधिया कथम. ऐशा गोपिका त्या कामातुरा नारी. आणि कामातूर झाल्या की चित्त विहळते देखावया हरी. मग त्या मायापासून मुक्त कशा झाल्या असा प्रश्न पडला याला, राजा परीक्षिताला. आणि हा प्रश्न विचारला, त्या मुक्त कशा झाल्या? मायावी जगतावर प्रेम केलं ना, मायावी काम भावना उत्पन्न झाली ना सेक्सची, हा प्रश्न परीक्षितांचा होता. कामं क्रोधं भयं स्नेह मैक्यं सोहृदमेव च नित्यं हरो विदधतो यान्ति तन्मयतां हि ते. भागवत दहावा अध्याय. कामं क्रोधं भयं स्नेह मैक्यं सोहृदमेव च. अरे भगवंतामध्ये कामभाव, क्रोधभाव, ईर्ष्या, द्वेष भावाने का असेना आसक्त झाला तो भगवंतमय होतो. शुकाचार्य सांगतायत, अरे राजा शंका घेऊ नको, भगवंतामध्ये कुठल्याही भावनेने तुम्ही प्रेम करा. कामं क्रोधं भयं, कामी होऊन करा, चालतं. क्रोध येऊन करा. कंसाला क्रोध आलता ना, रावणाला क्रोध होता ना रामावर, क्रोधानं प्रेम करा, शत्रू म्हणून प्रेम करा, चालतं, त्याला मुक्ती. पूतना विष द्यायला आली होती ना, लोभ म्हणून करा, लोभी असा परमेश्वरासाठी, क्रोधी असा, ईर्ष्या जळा, पण परमेश्वरासाठी जळा. द्वेष भावना ठेवा परमेश्वराविषयी, चालतं. ठेवले नाही का? अनेक उदाहरणं आहेत. भावाने, कोणत्या का भावाने असेना आसक्त झालात की तो भगवत. कंसाला रात्र आणि दिवस कृष्ण दिसायचा. झालं ना, ध्यान लागलं ना? कोणत्या भावनेनं? शत्रू भावनेनं. झोपीतही उठायचं. आपण उठतोत का कधी झोपीत? हा, झोपीत सापच दिसला आणि तो डसायला आला तर पटकन उठतो, तोपर्यंत टर फुर चालतं आपलं. मग सकाळीच फोन येतो, साप दिसला सर. मला डसलं नाही ना. आसक्त झाला तो भगवंतमय होतो. ज्याच्याशी प्रेम कराल त्यासारखे तुम्ही होऊन जाल. भगवंतावर जर तुम्ही प्रेम कुठल्याही भावनेनं केलं, क्रोधी होऊन करा, लालची होऊन करा, लोभी होऊन करा, कामी होऊन करा, शत्रू म्हणून करा, कुठल्याही भावनेनं करा, त्याच्यासारखं व्हाल, भगवंतमय. लक्षात घ्या.
क्रिया सर्वापि सैवात्र परम कामो न विद्यते. वल्लभाचार्यांचं हे भागवतमधलं नाहीये वाक्य. क्रिया सर्वापि सैवात्र परम कामो न विद्यते. ज्या इंद्रियांनी संसारावर प्रेम केले त्याच इंद्रियांनी तिकडे केले, वेगळं नाही केलं. अरे इंद्रिय तीच आहेत, भगवंतावर प्रेम करण्याकरिता इंद्रिय तीच आहेत. हे विशेष याच्यावर मी नंतर बोलेन. वल्लभाचार्यांचं मला आठवण द्या, सांगतो. क्रिया सर्वापि सैवात्र परम कामो न विद्यते. ज्या इंद्रियांनी संसारावर प्रेम केले त्याच इंद्रियाने तिकडे होते, वेगळे नाही. जे इंद्रिय स्त्रियांना दिले, जे इंद्रिय पुरुषांना दिले, ज्याच्यानी कामवासना निर्माण होत असेल तर वैराग्य त्याच इंद्रियाने निर्माण होत. खरं सांगू का, हा लांब पल्ला सगळ्यात मी अगोदर प्रेमाभक्तीवर बोलत असताना बोललो, सगळ्यात वाईट गोष्ट या देशात घडली ती प्रेमाला खरी तिलांजली दिली. अहो मुलाधार चक्रामध्ये काम आहे, सेक्स भावना मुलाधार चक्रामध्ये आहे आणि मुलाधार चक्रामध्ये जितकी काम भावना जास्त असेल, सेक्स भावना जास्त असेल, कारण तिच्यातनं सर्जन शक्ती आहे, पोरग जन्म घेतो हो, लक्षात घ्या. एक प्रकारची नवीन सृष्टी निर्माण होते, सर्जन होतं. सर्जन कामनेशिवाय सर्जन होत नाही, सेक्स शिवाय सर्जन होत नाही. पोरग कसं जन्म घेईल? बरं, इंद्रिय तीच आहेत. ज्यांचा काम समाप्त झाला ते योगातही गती घेऊ शकत नाही. हे माझं दुसरं वाक्य आहे, हे सगळं सोडून बोलतोय. ज्यांचा काम दबला म्हणून म्हातारे लोक फार सक्सेस होऊ शकत नाही, कारण काम संपला म्हणून कर्तृत्वही संपलं. कामावर कर्तृत्वही आहे, कामावर कर्म अवलंबून आहे.
काम शक्तीमध्ये शारीरिक शक्ती अवलंबून आहे. काम म्हणजे निव्वळ सेक्स नाहीये, त्याच्यातनं सर्जनशीलता आहे. चित्रकार त्याच्यातनं जन्म घेतो, कवी तिथून जन्म घेतो, संगीतकार तिथून. कामाचं आउटलेट आहे. बायांशी संबंध त्या काम जीवनाचा आला तर पोरग जन्म घेतो, लक्षात घ्या. आणि समजा तुम्ही नाही आला तर त्याचं काम सेक्स भावना दुसरीकडे वळली तर काय काय जन्म घेतो? फ्राईड म्हणतो, चित्रकार जन्म घेतो, मानसशास्त्रज्ञ फ्राईड एक चित्रकार होतो, कलाकार होतो, कवी होतो, लेखक होतो. लक्षात घ्या, त्याचे आउटलेट्स आहेत. हे हे व्यवहारिक जगतामध्ये होतं. हुशार माणूस होतो, टॅलेंटेड होतो, कर्तबगार होतो, शूरवीर होतो. काम म्हणजे काम म्हणजे नुसतं सेक्स असं समजू नका, त्याचे आउटलेट्स इतके आहेत. म्हणून तरुणपणात अनुभव जास्त येतात. आणि नंबर दोन, काम हे इंधन, हे कोणी सांगितलेलं नाही. इथे थोडासा टिंच येतोय वल्लभाचार्यांच्या ह्याच्यात. मी असं म्हणतो, काम हे इंधन आहे. सेक्सकडे वळवलं तर इंद्रियांची शक्ती नष्ट होते, पण हे ईश्वराकडे वळवलं तर वैराग्याकडे वळते. लक्षात घ्या. म्हणजे हा काम राग निर्माण करतो, नंतर वैराग्य निर्माण करतो, परमेश्वराविषयीची आसक्ती निर्माण करतो. लक्षात घ्या. आणि म्हणून म्हणजे कृष्ण सेक्स करत होते असं नाही, ह्या का गेल्या त्याच्याकडे त्या भावनेने, अरे त्या गेल्या सुंदर रूपावर भाळल्या. जनरल गोपिका होत्या, गोपिकांचे तीन प्रकार आत्ता नाही बोलत, त्या कामी गोपिकांचं मी वर्णन करतोय. ह्या कामी गोपिका आसक्त झाल्यानं परमेश्वराला रात्रंदिवस परमेश्वर समोर आहे, त्याच्या सौंदर्यावर लुब्ध सगळेच झाले. मग कामभावना जर भडकली आणि परमेश्वराकडे लागली, वैराग्य प्रगटतं, योगाग्नी प्रचंड प्रगटतो. आणि ज्यांची कामशक्ती नष्ट झाली आणि तुम्ही म्हातारेपणाकडे गेल्या, आणि म्हणून कोणी म्हणत असेल की आम्ही संसार त्यावेळेस सो परमार्थाकडे वळूत की ज्यावेळेस आमचे इंद्रिय दगा देतील, म्हातारे होत, आणि काम जीवन संपल्यावर तुमचं परमात्म्याकडे कामही संपलं संपलं.
कारण ते इंधन आहे, तो प्रेमही करू शकत नाही. लक्षात घ्या, आसक्तही होत नाही. गळालेली माणसं काय करणार हो प्रेम? बरे आशीर्वाद, अशाने कुठे याला प्रेम म्हणतात का? आशीर्वाद करायला हात असा उचलत नाही, मग लोकांनी उचलायचा. हे प्रेम नाही करू शकत. प्रेम करायला एक काम पाहिजे. आणि ही भावना जगतामधून काही ग्रंथांमधून व्यक्त झाल्यामुळे संपली. म्हणून भक्ती संपली ह्या देशातली. कामाला त्याज्य मानलं, सेक्सला त्याज्य मानलं आणि त्यामुळं गतीच घेतली नाही. तुळशीदास कामी होते, महान संत झाले. लक्षात घ्या. अरे बायको माहेराला गेल्यानंतर पोहून गेले आणि रात्री सर्पाला, लटकलेल्या सर्पाला दोरी समजून वर चढले आणि मढ होतं त्या मढ्यावर लाकूड समजून बसले. इतके कामांध झाले. आणि ती पत्नी म्हणते वर गेल्यावर, कशी आलात, पूर आलाय ना? हो म्हणले, मी वाहून आलो. आणि तुम्हाला तर पोहणं येतं का? नाही म्हणले. मग ते मढ्या मढं नाही म्हणले, लाकडावर बसून आलो. आणि चढले कसे? एक दोरी सोडली होती म्हणले, तू मी कुठं सोडली होती? पाहिलं तर साप होता, तो असा लटकलेला होता, पण पाऊस पडल्यामुळे जरा भिजलेला होता. ती एवढंच म्हणाली, माझ्यावर एवढं प्रेम आहे, परमेश्वरावर केलं तर तुम्ही किती भाग्यवान व्हाल. बस ते वाक्य पकडलं की झालं, संपलं. त्याज्य केलं पत्नीला. मी तिकडे वळतो. महान संत तुलसीदास झाले, उत्तर हिंदुस्थानाला रामायण दिलं. काम जीवनात नाही प्रगटलं. काम, सेक्स भावना तीव्र असतील, तुम्ही sadhana करा. म्हणून आपण वेगळं वळण लावलं याला. इंद्रिय तीच आहेत, आपण नवीन डेव्हलपमेंट करतोय की सेक्स न करता हे काम जीवन वैराग्यात रूपांतरित व्हावं, लवकर समाधी लागते. म्हणून प्रेम ईश्वराशी करावं, माणसाशी नाही. लक्षात घ्या. म्हणून गोपिकांनी ईश्वराशी प्रेम केलं.
जगतावर प्रेम करावं, कांत भावानी पण प्रेम करा, ओपनली सांगितलंय ना सगळ्या ऋषीमुनींनी. कोणी म्हटलं नका करू, माणूसही करू शकतो. त्याच्यामधून वैराग्य इतक्या लवकर प्रगटतं, इतक्या लवकर, पोरांना फार लवकर ग्रीप येते. म्हणून भयानी प्रेम करा, कशाने करा, भगवंतमय होतो, ज्याच्याशी प्रेम केला त्याच्यासारखे होईल. वल्लभाचार्य काय म्हणतात, क्रिया सर्वपि सैवत्र परम कामो न विद्यते. ज्या इंद्रियांनी संसारावर प्रेम केले त्याच इंद्रियाने तिकडेही होते, वेगळं नाही. अहो स्त्रियांच्या स्तनामध्ये कुठलं आहे, इथे कोणतं चक्र आहे हृदयात? अनाहत, अनाहत चक्र आहे. अनाहत चक्र झंकृत होतं आणि खाली मुलाधार आहे. पुरुषांचा सेक्स भावना ही मुलाधारामध्ये असते आणि स्त्रियांची इथे असते, म्हणून स्तनाच्या आजूबाजूला हृदयात इथे असते. आणि याच्यातनंच पुढे वैराग्य भावना निर्माण होते. पण इंद्रिय तेच आहेत ना. हे वल्लभाचार्यांनी करेक्ट लिहिलं सायंटिफिक, जे आपण हे करतोय. इंद्रिय काम ज्या याच्यात ठेवलाय, ज्या पेटीमध्ये, तो वापरायचा कसा? सेक्समधून तुम्ही कमजोर करून घ्यायचा का त्याच्यातनं एखादा ज्ञानेश्वर जन्मावा, एखादा नामदेव जन्मावा, एखादे महावीर जन्मावेत, एखादे बुद्ध जन्मावेत, असं होतं. ह्याच कामातून, कामाकडून रामाकडे, लक्षात घ्या, कामाकडून रामाकडे असा हा प्रवास. लोकांनी त्याज्य मांडला, वाईट आहे. अतिशय सेक्सी असेल ना मुलगा मुलगी, लवकर अध्यात्माकडे चुकून जर लवकर वळले तर इतकी ग्रीप घेतात, कारण त्यांच्यामध्ये इंधन जास्त आहे. खर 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 वैराग्यात जळतं बघ ते योगाग्नीत. योगाग्नीला काम इंधन लागतं. मरेल डंगर माणसं काही करू शकत नाही. चालले तर एकाने ढकलायचं, एकाने उचलायचं, हे काय करणार आहेत? बसवा आम्हाला, मग त्यांचे पाय मोडायचे, मग हळूच बसा, काही नाही.
ज्या इंद्रियांनी संसारावर प्रेम केले त्याच इंद्रियांनी तिकडेही होते, वेगळे नाही. हे परीक्षिताला शुकदेवानी सांगितलं समजून. परीक्षिता, अरे का कुठले काम भावनेनी करा, क्रोध भावनेनी करा, लोभ भावनेनी करा, कुठल्याही इंद्रियांनी प्रेम करा, अरे भगवंताला ते पावलं जातं, भगवंतमय होतात. शुकाचार्याने खूप समजून सांगितलं परीक्षिताला, पण पुन्हा तोच प्रश्न किडा डोक्यात शिरला महाराजांचा. पुन्हा दुसरा प्रश्न, हे सांगितलं समजून. संस्थापनाय धर्मस्य प्रशमायेतरस्य च अवतीर्णो हि भगवान शेण जगदीश्वरा. भागवत दहावा अध्याय नंतरच घेईल.